सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. आता जय हिंद म्हटल्यावरती तिथं देशभक्ती जागृत होते आपली, मातृभूमी, देशभक्ती. आता तो पहलगावमध्ये जो हल्ला झाला एकदम दुर्दैवी होता, निष्पाप पर्यटकांचे प्राण गेले. सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु आता विषय काय होतं, ठीक आहे, घटना झाली, दुर्दैवी होती, प्राण गेले, सैन्यांनी पण मदत म्हणजे कार्य चालूच आहे अजून त्यांना शोधण्याचं त्या अतिरेक्यांना, दहशतवाद्यांना. परंतु आता काय होतं, माझं एक वैयक्तिक मी मत मांडतो असं का नेमका आता अशी आपत्ती अचानक कधी येऊ शकते? ती आपत्ती काय होतं, कुणाच्या कल्पनाही मनात नव्हती असा हल्ला होऊ शकतो, अतिरेकी जंगलातून येऊ शकतात आणि गोळीबार करू शकतो. आता ते गोळीबार झाला, अचानक झाले, कोणाला सावरासावर करण्याची वेळ भेटली नाही, कोणाला लपण्याला संधी भेटली नाही, कोणाला बचाव करण्यासाठी संधी भेटली नाही. तर अशा वेळेस काही करायला पाहिजे किंवा काही नाही केलं पाहिजे ना, आता तो नाही सांगता येत, काही शब्दच नाहीत काही गोष्टींचे. परंतु एक माझं वैयक्तिक असं मी समजा थोडक्यात एक छोटीशी गोष्ट आहे, पण कदाचित तुम्हाला पटेल किंवा नाही पटेल मला सांगता येत नाही. परंतु आपण बरेचसे असे थोडं आपण निष्काळजीपणाने थोडं वागतो. विषय म्हणजे ज्यावेळेस आपण काश्मीरमध्ये जातोय, पण याचं थोडं आपण काय झालं तर विसर पडल्याने झालं. कारण काश्मीर हे क्षेत्र असं आहे का ते पाकिस्तान बॉर्डर लगत येत आहे, पण ती कल्पना नव्हती मनात. बॉर्डर असल्यामुळं जर असा जर कदाचित घातपात होऊ शकतो ही जर मनात आपण थोडा विचार केला असता ना आधी, ठीक आहे. आता काय आहे, कोणाच्या मनात नसलंय पण ते, परंतु ते काश्मीर जे खोरं आहे ना, तिकडे एवढं घनदाट जंगल आहे आणि काय इतक्या दऱ्याखोऱ्या आहेत ना, तर त्यामुळं काय झालं, ते माणूस तिकडे अट्रॅक्ट होतो. आता काश्मीर तर काय नंदनवनाचे काय बोलायचंच नाही, परंतु तो नंदनवन तो म्हणजे आपली भारत पाक सीमा. तर ते तुम्ही स्पॉट निवडला निवडा, काय हरकत नाही, काश्मीरला जा, त्याबद्दलही वाद नाही. परंतु आता इथून पुढच्यांनी तरी आता लक्षात ठेवा का असं काय घडू शकतंय तिथं, का त्याला आपण सामोरे कसं जाल, काय होणार, ही थोडी काळाची गरज आहे. इथून पुढं भविष्यात सुद्धा असा कुठलाही प्रकार घडू नये म्हणून आपण याची दक्षता घ्यायची आहे, आपण काळजी घ्यायची, आपलं कुटुंब सुरक्षित ठेवायचं आहे. महाराष्ट्रात राहतोय आता मी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी म्हणजे आपले जे आहेत महाराष्ट्रातून जाणारे पर्यटक, त्यांच्यासाठी एक थोडंसं सांगतो, म्हणजे त्यांच्यासाठी पण आणि सर्वांसाठी पण. शक्यतो आता मी मराठी भाषेतच बोलतोय, त्याच्यामुळं शक्यतो आपल्या माणसांना लवकर समजून येईल. आता आपण काय होतं माहिती का, त्या दिवशी ते पर्यटक ते व्हॅली असतात, व्हॅली म्हणजे आपण मराठीत काय म्हणतो दऱ्या, आपल्याकडले जे दरे खोरे असतात ना त्या पद्धतीने व्हॅली. आता ज्यावेळेस शॉर्ट गन असते, ज्यावेळेस आपण गन शॉर्ट म्हणतो, ज्यावेळेस फायर होती, त्या फायरचा आवाज वेगळा असतो आणि फटाक्याचा आवाज वेगळा असतो. हे आता कदाचित याचं कन्फ्युजन होईल आपलं सर्वांचंच, का फायर काय, आता मी काय बोलतोय काय, पण माझा सांगण्याचा उद्देश असा होता का कदाचित त्यावेळेस आहे ना जे पर्यटक जे बाहेर बाजूला होते ना ते त्यांनी समजा त्यांनी सावध झाले तर काही लपले, परंतु ते ज्यावेळेस आपण ज्या बंदुकीतून गेलेलं जे झालेला जो फायर असतो ना त्याचा आवाज वेगळा असतो, फटाक्याचा आवाज. आता बघा प्रत्येक फटाक्याचे विशिष्ट, आता शक्यतो नाही आपल्याला त्याचा आवाज समजू शकला नाही, आपल्याला फटाकेच वाजले त्यांना असं वाटलं त्या जे असतील किंवा म्हणून त्यांनी शक्यतो नाही. परंतु एक गोष्ट बारकाईनं पहा, थोडी आपण कशी सजगता बाळगायला पाहिजे हे थोडक्यात मी सांगतो तुम्हाला. आता आपण दुसरीकडे गेलोय, त्या माणसांचे शक्यतो आता ते दहशतवादी आणि ते स्थानिक ते सगळे सेम दिसत होते, सेम त्यांचा पेहराव म्हणजे त्यांचे कपडे, त्यांची भाषाशैली सेम आहेत, त्याच्यात काय आपण फरक ओळखू शकत नाही. परंतु निदान थोडं जर बारीक जर आपण थोडा अभ्यास जर केला ना, पण प्रत्येकाचे हावभाव वेगवेगळे असतात. आता ते काय कदाचित ते त्या लोकांमध्ये घुसले पण असतील, परंतु ते आपल्याला ओळखता आले नाही. म्हणून एक माझं एक वैयक्तिक म्हणणं असं होतं का ज्यावेळेस आपण परराज्यात किंवा दुसऱ्या गावामध्ये किंवा कुठं काय जातोय, ज्यावेळेस आपल्या त्या माणसांचा समोरासमोर सामना येतो ना, त्यावेळेस आपल्या शेजारी कोण आहे, आपल्या अवतीभोवती काय हालचाली चालू आहेत कोणाच्या काय, आपण एवढं थोडं बारीकसुद्धा म्हणजे आपण डिटेक्ट करू शकतो निदान त्याचं काय चालू आहे काय नाही. असं त्यांनी करायला पाहिजे नव्हतं, परंतु आता ते नाही वेळेला काय होतं, असं माणूस आनंद घ्यायला आलेला असतो, माणसाच्या मनात फक्त आनंद असतो, त्याच्यामुळं काय घडेल काय नाही होईल, कोणती आपत्ती येईल. आता हा आपत्ती व्यवस्थापनाचा विषय होता. आता खरं तर त्या ठिकाणी कुठली आपत्ती येईल काय होईल असं कोणालाही कल्पना नव्हती. मग आपण आनंदाच्या ओघातच सगळ्यांनी एन्जॉय केला, परंतु त्याच्यानंतर कुठलं संकट येईल. आता हे पहा, विषय म्हणजे काय होतं माहिती आहे का, जी कुठलीही गोष्ट घडणार नाही ना तिच्यावरती लक्ष केंद्रित करायचं. मी वारंवार सांगत असतो, आपल्या मनात एक आनंदाचा क्षण असतो, पण त्या आनंदात एखादं असं काहीतरी घडू शकतं का जे आपण कल्पनाही करू शकतो नाही, ती गोष्टसुद्धा तुम्ही आठवणीत आणा, मग त्या गोष्टीचा आनंद घ्या. उदाहरणार्थ आता उन्हाळा चालू आहे, लोक पोहायला जातात, परंतु ते पोहण्याची जागा चुकीच्या पद्धतीने निवडतात आणि मग तिथं ते आपला प्राण गमावतात. हेच सांगायचं होतं, बाकी काय नाही. पुन्हा एकदा सर्वांना जय हिंद, प्रत्येकाला हळहळ वाटते, दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपलंसुद्धा ठीक आहे, आता ते दुसरे जरी असतील दुसऱ्याच्या घरातले, पण ते आपल्यावरती सुद्धा वेळ येऊ शकते. ही सर्वांनी काळजी घ्यायची आणि पर्यटनाला ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी व्यवस्थित पहा. थोडी आपलं कुटुंब ज्यावेळेस तुम्ही सुरक्षित, तुम्ही सजग असताय ना, त्यावेळेस आपलं कुटुंब सुरक्षित असतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. सर्वांना एकदा धन्यवाद.